सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त बाभळगाव ग्रामस्थांकडून हनुमानाला चांदीचा मुखवटा अर्पण, श्रींची शोभायात्रा, रुद्राभिषेक, धार्मिक विधी संपन्न. राज्याचे माजी मंत्री दिलीपराव देशमुख, धीरज देशमुख यांच्यासह बाभळगाव ग्रामस्थांसहित मान्यवरांची मोठी उपस्थिती. राज्याचे माजी मंत्री, सहकार महर्षी, बाभळगावचे सुपुत्र असलेले उत्तुंग व्यक्तिमत्व दिलीपराव देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गावातील ग्रामस्थांच्या वतीनं बाभळगाव येथील हनुमान मंदिरात चांदीचा मुखवटा राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब व जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासरावजी देशमुख यांच्या हस्ते शनिवारी अर्पण करण्यात आलं. तत्पूर्वी ग्रामस्थांकडून गावातून श्रींची शोभायात्रा, रुद्राभिषेक, धार्मिक विधी मंत्रोच्चारात करण्यात आला. यावेळी धार्मिक सोहळ्यास बाभळगाव ग्रामस्थ व पंचक्रोशीतील हजारो नागरिक, महिला मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास माजी आमदार वैजनाथराव शिंदे, जागृती शुगरचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव मोरे, मांजरा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोक काळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संतोष देशमुख, नरसिंह देशमुख, श्याम देशमुख, मारुती महाराज साखर कारखान्याचे अध्यक्ष श्याम भोसले, उपाध्यक्ष सचिन पाटील, गणपतराव बाजुळगे, रेनाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण पाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, दयानंद बिडवे, बाळासाहेब कदम, संभाजी सुळ, सचिन दाताळ, तानाजी जाधव, पद्माकर मोगरगे, RD Shinde, Bhise Kolpe, Kamalakar Jadhav Buddhe, Harish Kakade, Amol Suryavanshi, Jairam Shinde, Rajesh Mule, Vikas Deshmukh, Babhalgaon येथील ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, ग्रामस्थ, पुरुष मंडळी, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाभळगाव ग्रामस्थ हनुमंताच्या दर्शनासाठी भक्तिमय. श्रावण महिना असल्यानं गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, भक्तगण यांनी हनुमंताच्या दर्शनासाठी गर्दी केलेली होती. हनुमंताला चांदीचा मुकुट अर्पण करण्यासाठी स्वतः माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेब, जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासरावजी देशमुख उपस्थित होते. यामुळं आसपास परिसरात पाऊस असतानाही कार्यक्रमासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसत होती.